नमस्कार, krushi talkies या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब बागेवर येणारा निमेटोड म्हणजेच सुत्रकृमी या किडीचे लक्षणे व त्या किडीच्या नियंत्रणासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी krushi talkies चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेत पाण्याचा निचरा न झाल्यास निमेटोड या किडीस अनुकूल वातावरण होऊन या किडीचा प्रादुर्भाव हा आपल्या डाळिंब बागेवर होत असतो. निमेटोड हे मुळींच्या अंतर्भागात राहून मुळातील अन्नद्रव्य शोषून घेतात व पोटातील पाचक रस मुळामध्ये सोडतात. त्यामुळे वनस्पतीच्या मुळातील पेशींच्या पेशीभित्तिका विरघळून अनेक ठिकाणी मोठ्या पेशी निर्माण होतात आणि या पेशी वाढून त्यांचा मुळावर गाठी तयार होतात व या मुळांच्या कक्षेत गाठी आल्यानंतर डाळिंब झाडाचे मुळांची पाणी व अन्नद्रव्य ग्रहण करण्याची क्षमता कमी होते. तसेच सुत्रकृमीने डाळिंब झाडाच्या मुळाला इजा केल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढत जातो. त्यामुळे डाळिंब झाडाची मुळे धरून ओढल्यानंतर ते लगेच तुटतात. परिणामी डाळिंब झाडाची वाढ ही पूर्णपणे खुंटते. पाने पिवळे पडून फुले आणि फळे अकाली गळण्याचे प्रमाण वाढते. त्यासाठी निमेटोडच्या नियंत्रणासाठी वेळीच काही उपाययोजना कराव्या, जेणेकरून या किडीचा प्रादुर्भाव हा आपल्या डाळिंब बागेवर होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामध्ये सर्वप्रथम जेव्हा डाळिंब बहार धरतेवेळी जमिनीत झाडाच्या मुळाजवळ एक ते दीड किलो प्रति झाड निंबोळी पेंडचा वापर करावा. तसेच सुत्रकृमीच्या नियंत्रणासाठी जैविक खताचा वापर करावा, जसे की ट्रायकोडर्मा प्लस, सुडोमोनस, पॅसिलोमायसिस याचा वापर केल्यास सुत्रकृमीवर नियंत्रण मिळण्यास मदत होते. किंवा निमॅटोडच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा, जसे की फ्लुओपायरम चौतीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के कंटेंट असलेल्या बायर कंपनीच्या व्हॅल्यूम प्राईम या औषधाची अडीचशे एम एल प्रति एकरास ड्रिपने वापर करावा किंवा फ्लुएनसल्फान दोन टक्के कंटेंट असलेल्या आदामा कंपनीच्या निमेटीज या औषधाची एक किलो प्रति एकरास बहार धरण्याच्या पहिल्या पाण्याबरोबर वापर करावा. अशा प्रकारे मित्रांनो, या सांगितलेल्या जैविक किंवा रासायनिक औषधाचा वापर केल्याने आपल्या डाळिंब बागेचे निमेटोड या किडीपासून बचाव होण्यास मदत होईल. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.